तर हॅलो सर्वांना, कसे आहात? तर आज व्हिडिओ काढायचं असं की काल मी जो व्हिडिओ पोस्ट केला होता ना गुरुवारच्या पूजेचा, तो थोडासा म्हणजे गुरुवारच्या पूजेचा काल व्हिडिओ मी केला, पोस्ट केलाय आणि व्ह्यू कमी आलेत तरी पण प्रयत्न करणं सोडायचं नाही, कारण मीच तुम्हाला सांगते ना, प्रयत्न करणं सोडायचं नाही, प्रयत्न करत राहायचे आणि त्यामुळेच मी प्रयत्न करत राहते. आज ना उद्या नक्की व्ह्यू येतील माझ्या व्हिडिओला, हे मला माहिती आहे. आणि थोडंसं मी आवरलं नाही आहे, <laughs> जसं आहे तसंच मी व्हिडिओ काढले, कारण जे रिअल असतं ना तेच टिकतं नेहमी. तर आज मी बनवणार आहे मासे, कारण आमच्याकडे सकाळी सकाळी मासे भेटतात, संध्याकाळचे मासे भेटत नाहीत, कारण मासेवालेत ना सकाळीच आमच्या इथं म्हणजे बसतात आणि सगळे गाववालेत नाही ते, म्हणजे आगरी लोक तेच मासे विकतात. आणि म्हणजे कसं आम्ही जेव्हा पुण्याला होतो ना तेव्हा, म्हणजे पुण्याला माझं माहेर आहे, म्हणजे पुण्याला मी होते ना म्हणजे लग्नाच्या आधी, तेव्हा तिकडं कसं मासे म्हणजे कधी पण एनी टाईम, म्हणजे तुम्हाला वार असू दे किंवा वार नसू दे किंवा काही असू दे, म्हणजे आपली घटस्थापना, मार्गशीर्ष किंवा काही असू दे, तिकडं मासे भेटतात. पण डोंबिवलीत तसं नाहीये, आम्ही ईस्टला राहतो ना, तर डोंबिवलीत असं नाहीये. डोंबिवलीत फक्त वारालाच मासे भेटतात आणि वाराला मासे भेटल्यामुळं मग कसं, आणि ते पण सकाळचेच भेटतात, कदाचित चुकून कुठेतरी एका दुसऱ्या म्हणजे ते शोधायला लागतात. सदर संध्याकाळचे तुम्हाला मासे पाहिजे असतील ना तर ते शोधायला लागतात आणि नंतर ते मासे शोधून मग ना एखाद्या वेळेस बाय चान्स भेटतात, नाही तर नाहीच भेटत. तर दाखवते मी तुम्हाला मासे. हे बघा, माझ्या मिस्टरांनी सकाळी सकाळी मासे आणून दिले मला आणि त्याला मी छान असं मीठ घालून ठेवलं होतं, फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. तर आता मी थोडंसं ना त्याला फ्रीजरमधून काढलं आहे आणि ते बघा मी मिरची भिजत टाकली आहे. या मिरचीने ना कलर छान येतो. म्हणजे मी मसाला शक्यतो घालत नाही, माझ्या सासूबाई मसाला बनवतात ना, तर माझ्या सासू पण मसाला बनवतात, तर म्हणजे त्यांच्या मसाल्याला कलर भारी येतो, मस्त येतो आणि टेस्ट पण छान लागते. ते माशांचा मसाला बनवतात आणि असा आपला जो रोजचा खायचा आहे ना तो पण मसाला आम्हाला ते गावाकडनंच बनवून देतात. <laughs> त्यामुळे आम्हाला मसाल्याचं टेन्शन नसतं की बाबा आमचा मसाला संपलाय किंवा काय. मग आम्हाला वर्षभराचा मसाला आमच्या सासूबाईच बनवून देतात, आम्हाला तांदूळ देतात, सगळं आम्हाला गावाकडूनच असतं. हा म्हणजे मेहनत पण तेवढीच असते ना शेतकऱ्यांना, तर मेहनतीशिवाय दुसरं काही म्हणजे मेहनतीशिवाय काही भेटत नाही. त्यामुळं मग ते कसं बारकी आली माझी.
तर आम्ही इथे मेथीचे पराठे बनवत होतो आणि माझी जाव आणि मी. तर माझी जाव सांगत होते की मला नका घेऊ व्हिडिओमध्ये, तर त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, मी पण घाबरत घाबरतच चॅनल ओपन केलेलं आहे. आणि मेथीचे पराठे कसे झाले ते दाखवते, थांबा एक मिनटं. तर फायनली इथे आमचे मेथीचे पराठे रेडी झालेले आहेत आणि आम्ही सॉस आणि मेथीचे पराठे असे खात आहोत. आणि आता मी इथे सांगत आहे की आम्ही आमच्या मुलांना आणायला चाललेलो आहे. तर आम्ही दोघेजणं, मी आणि माझे मिस्टर, आणि मी त्यांना दाखवत होते. त्यांना वाटलं की मी काहीतरी मोबाईलमध्ये त्यांना दाखवते म्हणून त्यांनी बघितलं आणि नंतर मग ते लाजले की काय पण करते म्हणून. <laughs> इथे मी दाखवते, मी आम्ही दोघं जाणार होतो आमच्या मुलांना शाळेतून आणायला. आणि इथे माझी छोटी झोपलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर मला कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.